गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. आता नवरात्र चालू असल्या कारणानं देवीविषयी तुम्हाला मी सांगत आहे. सुदिन सुवेळ तुझा मांडीला गोंधळ हो, पंचप्राण दिवटे दोन्ही नेत्राचे लाळ हो. पंढरपूर निवासे तुझे रंगी नाचत असे हो, नवसपूर्वी माझ्या मनीची जाणून इच्छा हो. मांडीला देवारा तुझा त्रिभुवनी माझारी हो, चौकसा दिला न बिकळस ठेविला वरी हो. बैसली देवता पुढे वैष्णवांचे गाणे हो, उद्गारे गर्जती कंठी तुळशीची भूषणे हो. स्वानंदाचे ताटी धूपदीप पंचारती हो, ओवाळी ती माता विठाबाई पंचमूर्ती हो. तुझे तुझ पावले माझा नवस पूर्वी आता हो, तुका म्हणे राखे आपुल्या शरणांगता हो. गोंधळ हा आपल्या भगवंतानेच सर्व हे जग निर्माण केलं आणि त्यानंच हा सर्व काही गोंधळ पसारा सर्व निर्माण केलेला आहे. आणि ही आदिमाया शक्ती हिचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तू माझ्या नवसाला पावली. कोण पावली? विठाई माऊली. आणि त्यांचा नवस पूर्ण झाला. तुकाराम महाराजांचा नवस पूर्ण झाला. त्यांचा नवस पूर्ण केव्हा झाला? त्यांना हे प्रपंचाचा सर्व विसर पडला. हे जग त्यांना मिथ्य वाटू लागलं आणि भगवंत हा सत्य आहे हे त्यांना ज्यावेळेस कळालं त्यावेळेस त्यांना सांगितलं की विठाईची ठाई माझे कृष्णाई का नाही, तू एवढा जरी गोंधळ सर्व मांडलेला आहे, सर्व सृष्टीमध्ये सर्व प्रपंच पसारा मांडलेला आहे, पण तूच निवारण करणारी सुद्धा तूच आहे. आणि मी जो नवस केला त्या नवसाला तू पावलेली आहे, माझा नवस तू पूर्ण केलेला आहे, असे तुकाराम महाराज भगवंतांना म्हणाले. आता त्यांचा नवस केव्हा पूर्ण झाला? त्यांना काही एक लक्ष राहत नसे, लक्षात संसाराच्या गोष्टी कोणत्याच नाही. एकेकाळी म्हणे तुकाराम महाराजांचे मेवणे आले आणि त्यांनी जिजाबाईनं जेवण केलं त्यांच्यासाठी, भावासाठी, आणि मीठ कशातच घातलं नाही, तिला लक्षच नाही, मीठ घालायचं लक्षच राहिलं नाही.
आणि म्हणून तुकाराम महाराज भरपूर पोटभर जेवले, जेवढं वाढलं तेवढं, जे जाईना तेवढं त्यांनी खाल्लं. आणि त्यांच्या भावानं मात्र जेवले नाही. पण म्हणता येईना, आपले मेवणे सर्व खात आहे, आपण खात नाही, काय भानगड आहे. मग ते ताटामध्ये तसंच राहिलं, त्यांना काही मीठ नसल्या कारणाने ते जेवण धकलं नाही त्यांच्या जिजाबाईच्या भावाला. मग जेवण झालं आणि या दोघांचं जेवण झाल्यानंतर जिजाबाई जेवायला बसल्या. जिजाबाईनं पाहिलं कोणत्यात कशातच मीठच नाही. मग त्या तुकाराम महाराजांना म्हणाल्या, का हो तुम्ही कशातच मीठ नाही हे आधी का नाही सांगितलं? तुम्ही जेवले भरपूर आणि माझा भाऊ मात्र उपाशीच राहिला, उपाशी पोटी. त्यावेळेस तुकाराम महाराज म्हणाले, अगं आवले, मी काय खातो काय पितो याचं मला काही भान नसतं. आणि आपण जे आहे, आपले जे पंचेंद्रिय आहे, आपण त्याच्या मागे भटकतो. आता आपल्याला नाकात श्वास चांगला लागला तर आपल्याला त्याचा अजून हव्यास होतो. आपल्या जिभेला चांगली काही वस्तू जेवायला मिळाली त्याचा अजून हव्यास होतो. कानांना सुद्धा चांगलं काही ऐकायला मिळालं तर त्याची आपल्याला गोडी वाटते. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलं, माते जगदंबे, तू माझा नवस पूर्ण केला, त्या संसार सागरातून मला बाजूला काढलं तू, आणि मी काय झालो, त्या संसारातून बाहेर निघाल्यामुळं मला त्या संसाराचं भानच राहिलं नाही. मी फक्त तुझं नाम चिंतन, आता दृष्टीपुढे ऐसाची तू आहे, जो मी तुझं पाहे वेळोवेळा. म्हणून तुकाराम महाराजांना नेहमी सतत भगवंताचीच आठवण, भगवंताशिवाय त्यांचं चिंतन दुसरं कशाचंही चालत नव्हतं. म्हणून त्यांना कोणती देवी माता पावली तर ती विठाई चिठाई कृष्णाई कानाई ही पावली. त्यांचा नवस पूर्ण झाला, नवस फळाला गेला. आणि आपणही सुद्धा नेहमी चिंतन करायचं, भगवतीचं करा, भगवंताचंही करा, कोणत्याही तुम्ही नामचिंतनामध्ये तुम्हाला रमवून घ्या, जेणेकरून तुम्हाला हा संसार प्रपंच त्रास देणार नाही आणि तुमचा संसार प्रपंच सुखाचा होईल. त्याचा तुम्हाला अजिबात काही जड वाटायचं नाही, हलकेपणा तुमच्या जीवनात येऊन जाईल. आणि म्हणून तुम्ही सुद्धा त्या भगवतीला प्रसन्न करून घ्यायला हवं. श्री गुरुदेव.